नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता दहा दिवस झाले, दहा दिवस झाले का बारा रे, दहा दिवस झाले आणि मॅडमची सुट्टी संपली. आता मॅडम चालल्या गावाला. गावाला चाललंय तर मॅडम कसं वाटतंय तुम्हाला? तुम्हाला तर छान वाटत असेल, कारण हे आहे मुलं तिकडं वाट पाहतात आणि ती जवळजवळ दोन चार दिवस झाले बोलती की मला जायचं मला जायचं. तर आज तिला म्हटलं ठीक आहे, आज तू जाऊ शकते. आणि बॅग वगैरे भरून झाले. काल ही मित्रांनो बॅग घेतली नवीन तिच्यासाठी. तिला बॅगच नव्हती. कोणती बॅग आणली होती रे तू? येताना ही बॅग आणली होती तिने. मग हातपिशवी होती, हातपिशवी होती, तर ती हातपिशवी आता याच्यात टाकली आणि एक नवीन बॅग घेतली तिला.
म्हटलं काही नका सांगायला असं गप्प बस. हात पिशवी
हातपिशवी होतीच आणि खोटं कशाला बोलती, काय असेल ते खरं बोलायचं.
हात पिशवी होती, हॅट हात पिशवी नव्हती.
<laughs> होती, खोटं बोलू नको. हातात पिशवी मी घेतली ते तुटली. कोणती पिशवी होती ती?
मग ती जेवण आणलेली होती.
हातपिशवी होती ना पण <laughs>
मग ती चांगल्या क्वालिटीची होती. ही होती.
हा मित्रांनो, आपण ही पिशवी होती. आपण ती आपण आता तुम्ही काय म्हणता माहीत नाही, पण आता आम्ही तर हातपिशवीच म्हणतो तिला, हातपिशवी. आणि ही बॅग कशी मित्रांनो नक्की सांगा आपल्याला कमेंट करून. काहीतरी सदोतीसशे पन्नास रुपयाची बॅग आहे. कसं वाटते?
मी नाही बनवला तो व्हिडिओ.
अरे कसं वाटते तुला चालली आज? तर नाराज झाली आज ती. तिचं मन दोन्हीकडे पण आता असं होतंय, तिकडं मुलं इकडं नवरा. आणि कसं आहे मित्रांनो, तुम्हाला जर काही पाहिजे असेल, काही मिळवायचं असेल तर काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. आणि ठीक आहे, तर ती काही कॅमेरा पुढे यायची नाही आता, तिला रडू आले. <laughs> तर चला मित्रांनो, आपण तुम्हाला आता तिला सोडवायला चाललो आहे मी.